तर चला, आज भरपूर दिवसातनं निघालेलो आहे आपल्या शेडवरती, म्हणजेच आपल्या सगळ्या सहासष्ट सहासष्ट फॅमिलीला भेटायला. आई आणि मी, आणि इथं आहे बाळ चिकू, आणि आपला बाजी नाही घरात, म्हणजे शेडवरती बाजी हेनी भैया गेलेत सव्वा लाख आष्ट्याला. तिथं आप्पासू भोसले येणार आहेत, त्यांना बाजी दाखवायचंय. बाजी आणि पहिल्यासारखं वशिंडाजवळ हात लावला की बसायला लागलंय म्हणून. ते तर तुम्ही श्रीशा निकम यूट्यूब चॅनलवर बघितलंच असेल. आणि आता आई आणि मी निघालोय, वाजलेले आहेत साडेतीन दुपारचे, कारण शेंगा तोडायचेत चवाळ्याच्या उडदाच्या. तर ते तिथे गेल्यानंतर शेअर करते. आणि आता आम्ही आधी जाणार आहे काय ते शेंगांच्या जवळ. तब्येत हळूहळू ठीक व्हायला लागल्या आणि छान ऊस आला इथला आपला खोडवं, हे खोडवं चांगलं आलंय आपलं. अचानक ऊन येतंय, अचानक सावली. आणि चिकू शेटला आणलाय आता. घरात कुणाजवळ बसणार? इथं नानासाहेब, इकडं आहे लक्ष्मी. लक्ष्मी दूध प्यायला लागल्या. आणि बारक्या, ए बारक्या बाळा, <laughs> नाना काठीनं बोलते ती काय. आणि असं सगळी आपापली सुगी घेऊन घरला निघालेत गाडीवरनं. पण ती आमचं पण काय झालं, घरला आणायचं होतं, पण सगळीजणच आम्ही आजारी, त्यामुळे आणलं नाही. पण आता चला आपण जाऊया, शेंगा तोडूया, आधी बकेट घेऊया. आई मी बकेट घेऊन आले, इधर
एक घे,
दोन घेऊया ना. हा ऊन लागतंय. मी तर बाजी नाही, बाजीच्या जाग्यावर. इकडं आहे पिल्लू, पिल्लू उभा राहिले. ए पिल्लू, ब्रह्मा बाबऱ्या बसलाय, भद्रा उभाय, कोंबड्यांची पिल्ल, बकेट सगळे तिकडेच आहे ते आता.
आत ये पिल्ली यांच्याकडे.
काय करत नाही मुठ्ठी.
अहो, इथं आहे ती का नाही बघ.
आ थांबा मी घेऊन आले, पलीकडे आहेत. पिल्ली बघा केवढी झाली ताई, मोठी.
मग ही वेगळी आहे बघ जात.
ही देशी प्रॉपर शेपूट आणि पक्क फुटलीत की. ऐ चिकू चिकू लय शान व्हायचं नाही हा, उगाचच दमवायचं उगाच. चला मी बकेट घेऊन येते. बकेट न्यायला आलोय. लक्ष्मी ही लालपरी आणि बारक्या बारक्या हात हात अरे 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 माझी पी घेतली होतीस का नाही परवा? ओ गो बाय माझी ए चिंगत्या. <laughs> चला नंतर लाड करत बसते येऊन बाळांचं काम आवरून घेतो. नानांनी कसं सगळं चकचकीत केलंय आणि ह्या बाळाला ताण लागलं. थांब चिकुडे, पी घेऊ दे की एक पी. हा एक पी. ओ गो माझी चिंगी आलती कर परवा मला भेटली सोनुली ही. येते बाळा शेंगा तोडून. चला आता बकेट घेतलेला आहे, डायरेक्ट जाऊन भेटूया आपण आता शेतात. तर आम्ही आता शेड जवळ आहे आणि इथं आहे भुईमुग आणि भुईमुगाच्या खालच्या पटक्यात जायचंय आपल्याला. तुम्ही बघितलंच ह्याच्या आधी. चला तर जाऊया. तर आम्ही आलेलो आहे आता शेंगा तोडायला आणि असं चवाळा वगैरे वाळलाय. तिकडं मूग उडीद आहे, इथं काय घेवडा आहे. आम्ही दारकवाडीचं मासा असं काय काय म्हणतो.
येताना बा मिस्त्री आणली, मिस्त्री साधी आणि गव्हाची नाही. शेंगा कुठं?
तर इथं आता ह्या चवळ्या शेंगा वगैरे आम्ही तोडून घेतो आणि सगळं तोडून झाल्यानंतर तुमच्याबरोबर शेअर करतो. तर आम्ही इथला चवाळा उभा राहून तोडत होतो, पण उभा राहून तोडणं जरासं म्हणजे नाहीच उर उरकत नाही लवकर, भरभर आवरत नाही, म्हणून आम्ही आता इथं तोडून आणले उपटून. तर आता असं ढीग ढीग छोटं छोटं आणून तोडून घेतो. उभा राहून माझ्या एवढ्या आणि आईंच्या तेवढ्या शेंगा झाल्यात. तर चला आता बसून तोडतो व्यवस्थित. तर आता इथं एवढा ढीग आहे, इथं असं सगळं आम्ही तोडलेलं वेल आहेत. हे एक वेलांचा ढीग आहे आणि अजून आम्ही शेंगा तोडतोय. तिथंपर्यंत नेऊन ठेवलंय, म्हणजे चवाळा उपटून इथनं असा तिथंपर्यंत. आणि पुढं पण आहेच. आणि मूग आणि उडीद नंतर घेणार आहे आम्ही. ह्या काळ्या दारकूच्या शेंगा म्हणजेच घेवड्याच्या काळा घेवडा आज आलाय काढायला, पण नाही नाही काळा घेवडाही काढायला यायचा आहे नाही, आणि वाघा घेवडा काढायला आलाय. आणि आम्ही याच्यात एवढ्या शेंगा काढल्यात.
म्हणजे एवढं ठीक. तर चला आता घेतो आवरून. आणि किती छान निसर्ग दिसतोय बघू शकता, एकदम छान. आणि आता आमची सर्दी जात आल्या, आईंना सर्दी यायला लागल्या. चला चला तर आम्ही जेवढ्या शेंगा तोडल्या तेवढी भैयांनी घेतले त्या, आणि भरपूर वेळ झाला त्यामुळे काही व्हिडिओ घेता आला नाही. तर चला आता राहिलेलं उद्या. आणि आता बघूया आपल्या भुईमुगाला केवढ्या शेंगा लागलेत त्या. आणि असं अंग माझं नाही असं कापायला लागले, म्हणजे अशक्तपणा आलाय. काम केलंय, चक्कर यायला लागल्या गत झाले आता. चला आजच्या पुरते एवढंच, वर जाऊया आता शेडमध्ये. तर
तर श्रीषाला काल सरप्राईज दिलेला, श्रीषा घालून दाखव की ग, तुझ्या आजोबाने घेतलेलं.
हा उटीत आणले, उटीतनं.
ओटीला गेलेले श्रीषाचे आजोबा, त्यांनी श्रीषासाठी एक गिफ्ट आणले आणि ती श्रीषापेक्षा मला खूप आवडले.
ह्यासनी पहिल्यांदा वाटलं की ह्यासनीच आणलंय,
हे तसं नाही ग, <laughs> विशेष मला ही असली जर्किंग आवडते.
वाटलं होतं का नाही? खोटं बोलायचं नाही.
कॉपी श्रीषाची करायची नाही. श्रीषा ही सुरुवात आहे बघ, तू नुसती बॉक्सिंगला जाणार म्हटल्यावर बॉक्सराची असलीच असते ती जर्किंग. हो ती बघ मोकळी चिन वाढायला. ओके,
आणि खेळतो
टोपी
कॉपी नाही
टोपी म्हटले, कॉपी नाही.
टोपी. तर हे उटीत आणलंय, छान आहे, म्हणजे पावसात पण चालते आणि थंडीत पण चालते, असं टू इन वन आहे. काल आम्ही गेलेलो माझ्या आईला बघायला, म्हणजेच माझ्या मम्मीला, कारण ती आजारी आहे, तिच्या पेशी वाढलेल्या आणि मी पण आजारी होते त्यामुळे गेली नाही लवकर.
होय,
तिथं पण जाऊन मी कार्यक्रम केला, माझीच तब्येत बिघडली काही.
उलटी झाली.
आणि आज आहे आमच्यात पितृपक्ष, म्हणजेच सर्व पितृ अमावस्या साजरी केलेली आहे. म्हाळ आहे आपल्यात, म्हाळ. आणि आता पोरीसनी वाढता एक एक पोळी आलेलं.
तर पूर्वज जेव्हा आली ते कुठं आहे ते गेलं काय येऊन?
तुम्ही तर विचारलं पण नाही सकाळी खाणार.
तुम्ही काय पूर्वज येऊन गेलं काय?
हा गेलं गेलं.
बोललं नाही तुझ्यावर?
ती म्हणलं माझा नातू कुठं आहे? म्हणलं नातू लागलाय नादाला बैलांच्या.
मग काय झालं? बायला हा, मग तिकडे जागा माझ्याकडे घालवायचं नाही, या जागा भेटून
म्हणलं नातू नाही. आ तर पायरी बाई दुर्गा आईंचा मोबाईल दे की बाळा. तिथं पायरीवर ठेवलाय, श्रीषाच्या मागं होतं बघ.
नाही कुठं.
श्रीषा आणि ही इथं केलेलं आहे नैवेद्याचं भाजी, गवारी, भजी, आळूची वडी आणि ही भेंडी, काटे भेंडी नैवेद्यासाठी.
भेंडी, काट भेंडी आहे काय?
अरे बाबा, लाईटच गेली.
आणि लाईट गेलेली आहे.
इथं केलेलं आहे काय केलेली आहे ताकाची कढी,
कढी आहे मग काय आपलं आवडतं मला. मला फक्त भात द्या, भात.
कढी वडी भाजी. गब्बसा पोळी खावा.
पोळी नको, पोळी.
ओ पूर्वज म्हणतील आम्ही खाल्लो तुम्ही खाल्लं नाही. ही बघा, ही आता आहे
भाऊ काय म्हटलं? भाऊ काय म्हटलं?
तुमचं पप्पा.
हा
माझा पोरगा एक नंबर नाद करतोय, त्याला लवकरच यश देतो.
हा म्हटलं नव्ह का?
होय, ते बोलले आत्ता जरा तुमचा खडतर प्रवास चालू आहे, पण लवकरच तुमचा पण दिवस येतील, येतील दिवस तुझंही मानसा जिगर सोनू.
हा. तर मी माझ्या वडिलांसनी भाऊ म्हणत होतो.
मी पण माझ्या वडिलांनी भावच म्हणते.
हा म्हटलं
कसं काय वैशिष्ट्य असेल
असं भाऊ म्हटलं.
असं भाव म्हणलं.
आणि आजोबा, आज्या, तीन आज्या काय म्हणले?
दोन आज्या मी बघितलेल्या, तुमचे पप्पा तर कुठं बघितले. त्या काय म्हणत होत्या, तिजू तिजू कशी आहेस, ती सर्दी गेली का, अशा म्हणल्या.
हो
आणि त्या गेल्या, जेवल्या मस्तपैकी. सुनबाईंनी जेवण केलेलं सासूबाईंच्यासाठी.
आई नव्हे.
हा, काही सासूबाई खुश. चला तर आता वाढून घेतो. असा आहे आजचा मेनू. तर सगळ्यांच्या जवळच असणार आहे. इथे केलेला आहे भात. आणि आमच्या दीदी आणि भाऊजी गेले जेवायला. आमच्या तिथं गावात चौदावा आहे, मग ते जेवून येतील. आणि परवा दिवशी मी व्हिडिओ केलेला आहे आणि आजचा हा व्हिडिओ नऊ वाजता नाही येता आधी मधीच आला दुपारी, कारण की मी व्हिडिओ दिसली नव्हती आणि आजारपण सगळी सगळी आणि ही घरात सुगी, मग सगळी कामं झाल्याशिवाय व्हिडिओ करायला काय म्हणायचं ते
काय काहीच नाही
नाही करू वाटत, कारण काम एका बाजूला, मोबाईल एका हातात, मग ते नाही जरा बरोबर वाटलं.
आई माग बघ की, माग बघ फोन व्हिडिओ.
आणि तब्येत बरी नसली की काही सुधरत नाही, त्यामुळे मग म्हणलं जाऊ दे, आपण व्यवस्थित ठणठणीत होऊ, उगाच
व्हिडिओ करतोय.
हा करतो.
वाकडं तोंड करून फॅमिली पुढे जायला नको. आणि बरं नाहीच अजून वाटत, आता तर विकनेस आलाय आणि पेन किलर खाऊन औषधं खाऊन एवढं पित्त झालंय की आत्ता सुद्धा मला जस्ट मळमळतंय. आता काय
होईल कवर, काळजी करू नको, मी आहे तुझ्या पाठीशी.
हम्म हो हाय, म्हणून एकदाच तर दवाखान्यात नेलेलं नाही साहेबांनी.
असं काय बोलायचं नसतं.
सांगणार मी, बंद करू नका व्हिडिओ.
हा साहेबच आजारी होतं, साहेबालाच नेलं नाही दवाखान्यात कोणी.
हम्म
चला, व्हिडिओ आता इथंच थांबूया. <laughs>